नमस्कार शेतकरी बांधवांनो, पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे आपलं ॲग्रिकल्चर हवामान या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 10 ते 12 सप्टेंबरचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, गेली 3-4 दिवसापासून बंगालच्या खाडीत सक्रिय असलेलं कमी दाब आता मध्य प्रदेश आणि बिहारवर आलेला आहे. त्याचा काही प्रमाणात असर हा महाराष्ट्रातील पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भावर होणार आहे. तसेच काही प्रमाणात मराठवाड्यातसुद्धा त्याचा परिणाम होणार आहे आणि त्यामुळे दिनांक 10 ते 12 सप्टेंबर दरम्यान महाराष्ट्रातील पुढील भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे, परंतु हा पाऊस सर्वदूर नसणार आहे. मित्रांनो, दिनांक 10 सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील कोणत्या भागात पाऊस असणार आहे हे आता आपण पाहूया. मित्रांनो, 10 सप्टेंबर रोजी पूर्व विदर्भातील नागपूर, उमरेड, गोंदिया, भंडारा, देसाईगंज, चंद्रपूर, गडचिरोली, काटोल आणि नरखेड या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. गडचिरोली, देसाईगंज आणि उमरेड या भागात मात्र मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. पश्चिम विदर्भातील बहुतांश भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. बुलढाणा, खामगाव, अकोला, शेगाव, पातूर, घाटबोरी, वाशिम, मंगरुळपीर, कारंजा, अमरावती, वरुड, मोर्शी, आष्टी या भागात भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे यवतमाळ, वर्धा, पुलगाव, दिग्रस, पुसद, दारव्हा, नेर, बाभुळगाव, वाडकी आणि पांढरकवडा या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. मराठवाड्यातील भोकर, मुदखेड, नांदेड, बराड, अर्धापूर, हिंगोली, परभणी, माजलगाव, सेलू, पाथरी, पाचूर, जालना, देऊळगाव, कराड, सिल्लोड, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर आणि श्रीरामपूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे जळगाव, धुळे, मालेगाव आणि नंदुरबार या खानदेश विभागातील भागातसुद्धा भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे मुंबई ते कोकण किनारपट्टी व लगतच्या भागात हलक्या स्वरूपात पाऊस राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश भागात वातावरण हे ढगाळी राहणार असून एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. मित्रांनो, दिनांक 11 सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील पावसाचे प्रमाण हे अजून काहीसे कमी होणार आहे, कारण कमी दाब प्रणाली ही मध्य प्रदेशवरून पुढे दिल्लीकडे सरकणार आहे आणि त्यामुळे दिनांक 10 सप्टेंबर रोजी मध्य प्रदेश, झारखंड, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, राजस्थान आणि दिल्ली या राज्यात मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक 11 सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील पूर्व विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या भागात भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील काही मोजक्या भागात पाऊस राहणार आहे, जसे की धारणी, अकोट, तेल्हारा, दर्यापूर, अमरावती, मोझरी, वरुड या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे जळगाव, धुळे आणि पाचोरा या भागातसुद्धा भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. मुंबई ते कोकण किनारपट्टी व लगतच्या भागात अगदी हलक्या स्वरूपात पाऊस राहू शकतो. या व्यतिरिक्त महाराष्ट्रातील उर्वरित भागात पावसाची शक्यता नसून वातावरण हे काही अंशी ढगाळ राहणार आहे. महाराष्ट्रासोबतच दिनांक 11 सप्टेंबर रोजी बिहार, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश या राज्यात मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक 12 सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील मुंबई ते कोकण किनारपट्टीवर अगदी हलक्या स्वरूपाचा पाऊस राहू शकतो, तर जळगाव आणि धुळे या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. दिनांक 12 सप्टेंबरला मात्र पूर्व आणि पश्चिम विदर्भातील बहुतांश भागात पुन्हा दुपारनंतर पाऊसमान वाढण्याची शक्यता आहे, कारण कमी दाब क्षेत्र हे थोडे मध्य प्रदेशकडे सरकल्यामुळे पश्चिम विदर्भातील बुलढाणा, खामगाव, अकोला, मूर्तिजापूर, वाशिम, कारंजा, अमरावती, यवतमाळ, दिग्रस, पुसद, दारव्हा, नेर, वर्धा, पुलगाव, पांढरकवडा या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूर, काटोल, बुटीबोरी, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. मराठवाड्यातील बहुतांश भागात पावसाची शक्यता नसून वातावरण हे एका अंशी ढगाळ राहणार आहे. त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश भागात पावसाची शक्यता नसून वातावरण हे ढगाळे राहणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राशिवाय ओडिसा, पश्चिम बंगाल, बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि राजस्थानचा काही भाग, त्याचप्रमाणे दिल्ली या राज्यात मात्र भारी ते अतिभारी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक 13 सप्टेंबर पासून पावसाचे प्रमाण हे एकदम कमी होणार आहे, कारण या कमी दाब पट्ट्याची तीव्रता एकदम कमी होणार आहे. तसेच अरबी समुद्रात किंवा बंगालच्या खाडीत कुठेही नवीन कमी दाब क्षेत्र तयार होताना दिसत नाही आणि त्यामुळेच 13 सप्टेंबरपासून पुढे जवळपास 16-17 सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रातील जवळपास पाचही विभागात पावसाची शक्यता नसून वातावरण हे काही अंशी ढगाळ राहणार आहे आणि त्यामुळे या कालावधीत काढणीस आलेले सोयाबीन तसेच कांदा आणि इतर पिकाची काढणी आपण या 4-5 दिवसाच्या कालावधीमध्ये करू शकता. त्यानंतर पुन्हा बंगालच्या खाडीत एक चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे समोर कशा स्वरूपाचा पाऊस राहील हे नंतरच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितले जाईल. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कळवा. तसेच या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agricultur & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे आणि यूट्यूब चॅनलचे मनपूर्वक धन्यवाद.